नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आज आपण या ठिकाणी बघणार आहोत गावठी कोंबडीचे लसीकरण. गावठी कोंबडीचे लसीकरण का दिले जाते, केव्हा दिले जाते, किती प्रमाणात दिले जाते, कोणत्या दिवशी कोणती लस दिली जाते, कोणत्या दिवशी कोणतं औषध दिलं जातं, तसंच अगदी लहान पिल्लापासून म्हणजे एक दिवसाच्या पिल्लापासून ते कोंबडी विकेपर्यंत त्याला कोणतं कोणतं औषध, कोणती कोणती लस त्याला या ठिकाणी दिली गेली पाहिजे. किंवा जर तुम्ही बघायला गेलात तर या ठिकाणी संपूर्ण नियोजन विकेपर्यंत किंवा पहिल्या दिवसापासून आपण या व्हिडिओत बघणार आहोत. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की जर तुम्ही औषधं आणि लसीकरण टाईम टू टाईम वेळेवर त्यांना दिलं तर तुमचे जे मरतूकचं प्रमाण आहे या ठिकाणी खूप कमी होणार आहे. आणि हे जे लसीकरण आहे हे क्रॉसब्रीड असेल किंवा प्युअर गावरान कोंबडी असेल, हे सर्वांसाठी उपयुक्त आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की लसीकरण औषधं हे देणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे प्रत्येकाने व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोणीही व्हिडिओ अर्धवट सोडायचा नाही आहे किंवा पुढं माग घेऊन बघायचा नाही आहे. जर तुम्ही अर्धवट व्हिडिओ बघितला तर तुम्हाला ही माहिती पूर्णपणे भेटणार नाही, बरोबर. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जे माझे बंधू भगिनी असतील, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील, तर त्यांच्यासाठी एक छोटीशी विनंती आहे. आत्ताच्या आत्ता तुम्ही आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या काळातील महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर नक्कीच पोहोचतील. आणि जर तुम्ही आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं, बेल आयकॉनला क्लिक केलं, तर येणाऱ्या काळातील आपण लवकरच कुक्कुटपालन, कोंबडीपालनचं ट्रेनिंग प्रशिक्षण सोबतच शेळीपालन ट्रेनिंग प्रशिक्षण अगदी मोफतपणे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण आणणार आहोत. मग त्याचा जर तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून बघताय मला कमेंट करून लगेच सांगा. तर बघा, गावठी कोंबडीचे लसीकरण पहिल्या दिवसापासून आपण बघणार आहोत, बरोबर. आता पहिल्या दिवसाचं लसीकरण म्हणजे कसं, जर तुम्ही डायरेक्ट हॅचरीमधून पहिल्या दिवसाचं पिल्लू आणताय, बरोबर, तर तुम्ही त्यांना विचारून घ्या की तुम्ही मानेमधील मॅरेक्स ही लस दिलेली आहे का. बरेच लोक देत नाही आहे, बरोबर. गावठी कोंबड्यांमध्ये मॅरेक्स ही लस काही काही शेतकरी देत नाही आहे, बरोबर. तरी देखील चालून जाते, थोडंफार ॲडजस्ट होऊन पण जातं. पण जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ती मॅरेक्स लस त्याच्या मानेमध्ये द्या. आणि जर तुम्हाला जर योग्यरित्या देता येत नसेल, बरोबर, तर तुम्ही डॉक्टरांना बोलवा आणि त्यांच्यामार्फत ही लस देऊन द्या. का? कारण की हे पिल्लू खूप लहान असतं आणि जर तुम्ही त्याला चुकीचं इंजेक्शन दिलं किंवा त्याला चुकीची सुई टोचली तर त्याची त्वचा कवळी असते, नाजूक असते, त्यामुळे त्याला एक या ठिकाणी जखम होऊ शकते, बरोबर. त्यामुळे तुम्हाला जर येत नसेल तर तुम्ही परफेक्ट माणसाकडून लस द्या, बरोबर.
आता झालं पहिल्या दिवसाचं. मग आता पहिल्या दिवसामध्ये त्याला काय करायचं आहे, पूर्ण दिवस त्याला तुम्ही गुळ पाणी देऊ शकता, बरोबर. किंवा मग 5 ग्रॅम तुम्ही काय करायचं आहे, पहिला दिवस आहे, ब्रूडिंगची व्यवस्था प्रॉपर करा, गुळ पाणी सोडा तुम्ही त्याला कमीत कमी 5 तास तरी दिला या ठिकाणी 1 लिटर पाण्यामध्ये टाकून देऊ शकता. आता दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी 1 ग्रॅम लेक्झिन पावडर घ्यायची आहे आणि 1 लिटर पाण्यामध्ये टाकायचे. आता लेक्झिन पावडर काय आहे तर ही एक अँटीबायोटिक आहे, बरोबर. मग तुम्ही 1 लिटर पाण्यामध्ये 1 ग्रॅम लेक्झिन पावडर टाका आणि तुमच्या पिल्लांना पाजा. त्यानंतर तिसरा दिवस, तिसऱ्या दिवशी पण तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा लेक्झिन पावडर 1 ग्रॅम 1 लिटर पाण्यामध्ये टाकून द्यायचं आहे. टेम्परेचर तुमचं किती असणार आहे तर 33 अंश सेल्सिअस या ठिकाणी टेम्परेचर असणार आहे. त्यानंतर दिवस चौथा, त्यामुळे तुम्हाला काय करायचं, चौथ्या दिवशी 1 ml multivitamin घ्यायचं आहे, 1 लिटर पाण्यामध्ये टाकायचं आहे किंवा तुम्ही मल्टी स्टार पण टाकू शकता, बरोबर, आणि त्यांना देऊ शकता. पाचव्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा 1 लिटर पाण्यामध्ये 1 ml multivitamin किंवा मल्टीस्टार किंवा वायमोरॉल तुम्ही त्याला देऊ शकता. आता सहाव्या दिवशी तुम्हाला कोणतंच मेडिसिन काही द्यायचं नाही आहे, बरोबर. त्याला फक्त तुमचं जे खाद्य असेल, प्री स्टार्टर असेल, तुम्ही या ठिकाणी देऊ शकता किंवा मकाचा भरडा असेल तुम्ही ते देखील त्याला देऊ शकता. त्यानंतर महत्त्वाचा आहे आपला सातवा दिवस. सातव्या दिवशी तुम्हाला अतिशय महत्त्वाचं वॅक्सिन, लसीकरण किंवा लस त्याला द्यायची आहे, ती म्हणजे लासोटा. आता लासोटा लसीकरण तुम्ही सातव्या दिवशी त्याला करायची आहे. पण बघा, जेव्हा पण तुम्ही लसीकरण करशाल त्याच्या एक दिवस अगोदर आणि एक दिवस नंतर कोणत्याही प्रकारचं अँटीबायोटिक किंवा कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी त्याला औषधं द्यायचे नाही आहे, कारण की जे वॅक्सिनेशन तुम्ही करत असतात त्याचा असर या ठिकाणी व्हावा चांगल्या प्रकारे, त्यामुळे तुम्हाला एक दिवस अगोदर एक दिवस नंतर कोणत्याही प्रकारचं औषध द्यायचं नाही आहे, बरोबर. मग आता सातव्या दिवशी तुम्हाला त्याला लासोटा द्यायचं आहे, बरोबर. लासोटा तुम्ही काय करायचं आहे, त्याला चोचीतून किंवा डोळ्याद्वारे, डोळ्यात तुम्ही एक थेंब टाकू शकता किंवा चोचीत टाकू शकता, असं पण करू शकता. जर तुमच्याकडं मोठ्या प्रमाणात पक्षी असेल तर तुम्ही त्याला पाण्यामार्फत देखील हे देऊ शकता, पण जर तुम्हाला शक्य असेल तर त्याला तुम्ही चोचीतून किंवा डोळ्यातून दिलं तर त्याचा चांगला फायदा होईल, बरोबर. ते लासोटा लसीकरण दिल्यानंतर त्याला 2 तास या ठिकाणी काय करायचं आहे, पाणी द्यायचं नाही आहे, बरोबर. आता काय करायचं, दिवस आठवा, त्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचं लसीकरण औषध या ठिकाणी द्यायचं नाही आहे, साधं पाणी तुम्ही त्याला देऊ शकता.
दिवस 9वा पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, 2 ग्राम. आता आपले पिल्लं काय होतील, 8-1 दिवसात पिल्लं मोठे झालेले असणार आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला 2 ग्रॅम लेक्झिन पावडर घ्यायची आहे आणि या ठिकाणी 1 लिटर पाण्यामध्ये टाकून त्यांना द्यायची आहे. आणि टेम्परेचर जे आहे हे तुम्हाला 30 अंश सेल्सिअस या ठिकाणी करायचं आहे. दिवस 10वा या ठिकाणी 2 ml multi-star किंवा मल्टीव्हिटॅमिन किंवा वायमरॉल काय करायचं आहे, 1.5 लिटर पाण्यात द्यायचं आहे. 2 ml multistar multivitamin वायमरॉल 1.5 litre पाण्यात द्यायचं आहे, बरोबर. आता या ठिकाणी काय करायचं आहे, 11व्या दिवशी पुन्हा 2 ml same process multistar multivitamin या ठिकाणी 1.5 लिटर पाण्यात द्यायचं आहे, बरोबर. आता दिवस 12व्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, साधे पाणी द्यायचं आहे. 13व्या दिवशी पण तुम्ही या ठिकाणी साधं पाणी दिलं तरी चालेल, कारण की 13वा दिवस आपला खूप महत्त्वाचा आहे, कारण की 14व्या दिवशी आपण लसीकरण करणार आहोत. जसं मी तुम्हाला सांगितलं, लसीकरणाच्या एक दिवस अगोदर एक दिवस नंतर कोणत्याही प्रकारचं औषध द्यायचं नाही आहे. मग आता आला आपला दिवस 14वा आणि 14व्या दिवशी आपल्याला IBD ही वॅक्सिन करायची आहे. IBD म्हणजे गंबोरा, गंबोऱ्याचं लसीकरण आपल्याला करायचं आहे. सेम प्रोसेस ही आपण डोळ्यातून किंवा नाकातून देऊ शकतो आणि डोळ्यातून किंवा नाकातून आपण त्याला एक थेंब, डोळ्यात किंवा नाकात दोन्ही ठिकाणी टाकायचं आहे. डोळ्यात किंवा नाकात एक थेंब आपल्याला टाकायचं आहे किंवा तुम्ही पाण्यामार्फत पण देऊ शकता, पण शक्य असेल तर तुम्ही डोळ्यातून किंवा नाकातून द्या, बरोबर. त्यानंतर तुम्हाला हे थंड वातावरणात कधी जेव्हा पण तुम्ही लसीकरण करशाल, कोणतं पण लसीकरण करशाल तर ते तुम्हाला एक कडक उन्हामध्ये नाही करायचं आहे. तुम्ही सकाळी 8-9च्या अगोदर करा किंवा संध्याकाळी तुम्ही 5-6च्या नंतर करा, बरोबर. दिवस 15वा त्या दिवशी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी औषध द्यायचं नाही आहे, बरोबर. आता त्यानंतर काय करायचं तुम्हाला, दिवस 16व्या दिवशी काय करायचं आहे की पहिले 12 तास तुम्हाला इरोकेअर तुम्ही देऊ शकता आणि त्यानंतर पुढचे 12 तास जी गार्ड तुम्ही देऊ शकता. आता हे द्यायचं प्रमाण कसं, 1 ग्रॅम 2 लिटर पाण्यात टाकून तुम्ही ह्या त्यांना देऊ शकता. त्याच्यानंतर दिवस 18वा, बरोबर, 17व्या दिवशी तुम्हाला काहीच द्यायचं नाही आहे. दिवस 18वा 1 ग्राम फिटकरी किंवा तुरटी आणि तुम्हाला काय करायचं आहे, 2 लिटर पाण्यामध्ये 1 ग्राम तुरटी 2 लिटर पाण्यात टाकून द्यायची आहे, बरोबर. आणि सोबतच बघायला गेलात तर तुम्ही याला काय करायचं आहे, ब्रोटॉन किंवा लिव्हर टॉनिक 2 ml 2 litre पाण्यामध्ये या ठिकाणी द्यायचं आहे. आता आहे दिवस 19वा. आता 19व्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमचे पक्षी जर प्युअर गावरान असेल किंवा तुमच्याकडे जास्त जागा असेल किंवा अर्ध बंदिस्त असेल तर अशा ठिकाणी बहुतांश ठिकाणी काय होतं की चोच कट केली जात नाही आहे. पण जर तुमचं बंदिस्त असेल, जागा कमी असेल तर अशा वेळेस काय होतं, किंवा खाद्याचे भांडे कमी असेल तर अशा वेळेस काय होतं की पक्षी एकमेकांना चोची मारतात आणि त्यांना जखम होते, जखमेमुळे जंतू बसतात आणि त्यांना छोटे मोठे आजार होत राहतात. मग यावेळेस काय होतं की 19व्या दिवशी तुम्ही जर त्याची चोच कट केली, बरोबर, तर तुम्हाला या ठिकाणी एक टाईम टेबल बनवायचं, चोच कट करा जेणेकरून तुमचे पंख उपसणं किंवा जखम करणं किंवा एकमेकांना मारणं याचं प्रमाण कमी होईल आणि जरी केलं तर त्यांना जास्त जखम होणार नाही. आता चोच कशी कट करायची आहे तर तुम्ही नेल कटरने करू शकता किंवा सुरी गरम करून त्यानुसार तुम्ही त्याची चोच या ठिकाणी ठेवून कट करू शकता. पण तुम्ही काय करायचं, चोच कट करताना नीट कट करायची आहे की जेणेकरून त्याला जास्त त्रास नाही झाला पाहिजे, बरोबर. आणि तुमच्याकडे जर मशीन असेल तर एक चांगलीच गोष्ट होऊ शकते. त्यानंतर आता डायरेक्ट काय 20व्या दिवशी त्याला काहीच औषध द्यायचं नाही आहे, कारण की महत्त्वाचं लसीकरण आपलं 21व्या दिवशी आपण करणार आहोत, जे आहे आपलं लासोटा. लासोटा लसीकरण आपल्याला 21व्या दिवशी करायचं आहे. सेम पाणी डोळा किंवा मग पाण्याद्वारे, जसं मी तुम्हाला आधी सांगितले. त्यानंतर एक 22व्या दिवशी तुम्हाला कोणत्याच प्रकारचं त्याला मेडिसन अजिबात द्यायचं नाही आहे. जर तुम्ही मेडिसन दिलं तर त्या लसीचा असर या ठिकाणी होणार नाही आहे, उपयोग होणार नाही आहे लसीचा, बरोबर. त्यामुळे त्याला 24 तास अगोदर आणि नंतर कोणत्याच प्रकारचं मेडिसन औषध द्यायचं नाही आहे. 23व्या दिवशी तुम्हाला किडनी केअर द्यायचं आहे. किती द्यायचं आहे? 2 लिटर पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये 5 ml तुम्हाला काय करायचं, किडनी केअर टाकायचं आहे किंवा मग तुम्ही नेफ्रो केअर पण टाकू शकता. 24व्या दिवशी तुम्हाला पुन्हा या ठिकाणी 5 ग्रॅम जिगाड 2 लिटर पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर 26व्या दिवशी 5 ml liver tonic 2 litre पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे 28व्या दिवशी म्हणजे 27वा दिवस आणि 29व्या दिवशी तुम्हाला कोणतंच वॅक्सिन करायचं नाही आहे, कारण की 28व्या दिवशी आपण महत्त्वाचं वॅक्सिनेशन या ठिकाणी करणार आहोत. ते कसं, IBD म्हणजेच गंबोरो वॅक्सिनेशन जे आपण कधी केलं होतं, 14व्या दिवशी केलं होतं, बरोबर. मग आता सेम 28व्या दिवशी आपण IBD गंबोरोचा बूस्टर डोस त्याला देणार आहोत. 2 लिटर पाण्यामध्ये 150 ग्रॅमच्या आसपास तुम्हाला बर्फ टाकायचा आहे आणि 20-30 ग्रॅम तुम्हाला काय करायचं आहे, दूध पावडर टाकायची. आता दूध पावडर का टाकायची, तर या ठिकाणी दूध पावडर जी आहे हिच्यामुळं पाण्याचा जो कडवटपणा असतो, लसीचा जो कडवटपणा असतो या ठिकाणी कमी होतो. त्यामुळे काय होईल, दूध पावडरने ते पक्षी पाणी पितात, गोड लागल्यामुळे पाणी पितील, बरोबर. आणि लसीकरण कसं, जसं तुम्हाला सांगितलं मी, जास्त कडक उन्हात द्यायचं नाही आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, 28व्या दिवशी जसं आपण लसीकरण दिलं तर आपल्याला 29व्या दिवशी कोणत्याच प्रकारचं औषध मेडिसिन द्यायचं नाही आहे. दिवस 30वा 5 ml calcium आणि 5 ml multivitamin त्यांना पाण्यामध्ये मिसळून द्यायचे.
त्याच्यानंतर 32व्या दिवशी 7 ग्राम जी गार्ड 2.5 लिटर पाण्यात त्यांना तुम्हाला द्यायचं आहे. त्याच्यानंतर 34व्या दिवशी परत 7 ग्रॅम जी गार्ड 2.5 लिटर पाण्यामध्ये तुम्ही त्याला देऊ शकता. आणि 35व्या दिवशी किंवा 36व्या दिवशी तुम्ही त्याची पुन्हा चोच कट करू शकता जर गरज असेल तर, बरोबर. जर तुमचे पक्षी एकमेकांना मारत नसतील, त्यांच्याकडं भरपूर जागा असेल किंवा कोणत्याही कारणाने एकमेकांना मारत नसेल तर तुम्ही चोच कट नाही केली तरी चालून जाऊ शकते. त्यानंतर दिवस 36वा 7 ml calcium plus multivitamin किंवा वायमरॉल किंवा मल्टीस्टार, मल्टीव्हिटॅमिन, वायमरॉल किंवा मल्टीस्टार या तिन्हीपैकी एक आणि कॅल्शियम तुम्ही त्याला 1 लिटर पाण्यामध्ये टाकून देऊ शकता. त्यानंतर 28व्या दिवशी तुम्हाला व्हिटॅमिन ई द्यायचं आहे. तुम्ही टॅबलेट आणू शकता किंवा तुम्ही इतर जे तुम्हाला जसं पॉसिबल असेल तसं तुम्ही त्याला मल्टीव्हिटॅमिन व्हिटॅमिन ई त्याला देऊ शकता. दिवस 39 7 ml liver tonic 1 litre पाण्यामध्ये किंवा मग जे लिव्हर टॉनिक आहे ते कोणतं ब्रोटॉन किंवा तुम्ही लिटर तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. दिवस 40वा 7 ml जी प्रोमिन त्याचं वजन वाढण्यासाठी तुम्ही त्याला देऊ शकता. दिवस 41 10 ml calcium 3 litre पाण्यामध्ये टाकून द्यायचं आहे, कारण की आता आपले जे पक्षी आहेत ह्या ठिकाणी मोठे झालेले आहेत, बरोबर. आता दिवस 42वा, दिवस 42वा अतिशय महत्त्वाची, खूप महत्त्वाची वॅक्सिन त्याला द्यायची आहे, जी म्हणजे फाऊल पॉक्स, बरोबर. फाऊल पॉक्स म्हणजे आपण काय करायचं आहे, 25 ml vaccine घ्यायची आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, 0.25 ml, 0.25 ml इंजेक्शनमध्ये भरायची आहे आणि पंखात तिला इंजेक्शन या ठिकाणी द्यायचं आहे. डाव्या पंखामध्ये काय करायचं आहे, तिला इंजेक्शन द्यायचं आहे, बरोबर. आणि हीच वॅक्सिनेशन तुम्हाला परत कधी करायचं आहे, 90व्या दिवशी, 90 दिवसानंतर तुम्हाला पुन्हा डाव्या पंखात 0.5 ml या ठिकाणी द्यायची आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, डायरेक्ट 44व्या दिवशी 10 ml liver tonic त्याला द्यायचं आहे. 10 ml म्हणजे 1 लिटर पाण्यात टाकून तुम्ही देऊ शकता. दिवस 46 50 ग्रॅम मका, 50 ग्रॅम फिनिशर तुम्ही या ठिकाणी त्याला खाद्य म्हणून देऊ शकता. म्हणजे तुम्ही 50-50% या ठिकाणी खाद्याची मात्रा करू शकता, बरोबर. आणि पाणी तुम्हाला कधी पण काय करायचं आहे, स्वच्छ पाणी तुमच्या पिल्लांना द्यायचं आहे किंवा कोंबड्यांना द्यायचं आहे, कारण की जास्तीत जास्त जे रोग असतात हे पाण्यामार्फत पसरत असतात. तसंच तुमचं शेड देखील तुम्ही हे स्वच्छ ठेवायचं आहे. आणि जेव्हा जेव्हा लिटर तुमचं खराब होईल, म्हणजे तुमचा जो खाली तुम्ही भुसा टाकताय तो तुमचा जेव्हा जेव्हा खराब होईल तुम्हाला तो टाईम टू टाईम या ठिकाणी बदलायचा आहे. आणि तुम्ही जितकं या ठिकाणी स्वच्छता ठेवशाल तुमच्या शेडमध्ये किंवा तुमच्या शेडमधला जो वास असेल किंवा जो वायू असेल, तुम्ही जितका बाहेर त्याला फेकशाल किंवा बाहेर मोकळी हवा खेळती ठेवशाल तितका काय होईल की तुमचे जंतू बाहेर निघून जातील, बरोबर.
त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक सरासरी तुम्ही 4-5 दिवसातून जरी तूस पलटी मारलं, 4 दिवसाला जरी तुम्ही एक तूस पलटी मारत जा, बरोबर. आता त्यानंतर काय करायचं तुम्हाला, दिवस 47 जी ब्रोमिन 7 ml 3 litre पाण्यामध्ये तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर 50 ml multivitamin 3 litre पाण्यामध्ये तुम्हाला द्यायचं आहे. त्याच्यानंतर 51व्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, अतिशय महत्त्वाची लस पुन्हा आली, R2B जी लस आहे तुम्हाला पंखामध्ये द्यायची आहे. इंजेक्शनद्वारे तुम्ही तिला पंखामध्ये R2B vaccine करू शकता. दिवस 53 5 ग्रॅम अँटीबायोटिक, बरोबर, 5 ग्रॅम अँटीबायोटिक तुम्ही पाण्यामार्फत देऊ शकता. त्यानंतर दिवस 54 50 ml multivitamin 3 litre पाण्यामध्ये तुम्ही त्याला देऊ शकता. दिवस या ठिकाणी दिवस तुमचं जे या ठिकाणी बघायचं गेलात तर 57वा 15 ml liver tonic पाण्यामार्फत तुम्ही त्याला द्या. आता त्यानंतर आला दिवस 60वा, बरोबर. जसं मी दिवस सांगत चाललो आहे त्यानुसार सांगतो आहे, बरोबर, त्यामुळे तुम्ही ऐकण्याकडे लक्ष द्या. दिवस 60 IBD Gumboro पाण्यातून तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. जसे की आपण 14व्या आणि 28व्या दिवशी जी दिली होती ती तुम्हाला पुन्हा द्यायची आहे 60व्या दिवशी IBD Gumboro पाण्यातून. त्यानंतर तुम्हाला 62व्या दिवशी 15 ml जी प्रोमिन तुम्ही देऊ शकता पाण्यामार्फत. 63व्या दिवशी 15 ml multivitamin, 64व्या दिवशी 15 ml calcium आणि 65व्या दिवशी परत मल्टीव्हिटॅमिन, बरोबर. अशाप्रमाणे तुम्ही त्याला काय करायचं आहे, वॅक्सिनेशन करायचं आहे. आणि तुम्ही हे जो वॅक्सिनेशन टाईम टू टाईम केलं तर तुमच्या फार्मवरती जो आजार आहे या ठिकाणी खूप कमी प्रमाणामध्ये दिसून येईल किंवा शक्यतो नाहीच दिसणार, बरोबर. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, तर या ठिकाणी सर्वात मोठं काय तर स्वच्छता ठेवणं. तुम्ही जितकी स्वच्छता ठेवशाल, जितके बाहेरचे व्यक्ती आतमध्ये तुम्ही येऊन देणार नाही, बरोबर, तर त्या व्यक्ती तुमचा आजार जो आहे या ठिकाणी खूप दूर राहील. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय, तर तुम्ही तुमच्या फार्मवरती एक सरासरी 10 एक दिवसाच्या आसपास तुम्ही कोर्सलिन THची फवारणी करत जा. तुम्ही जर कोर्सलिन THची फवारणी तुमच्या फार्मवरती किंवा तुमच्या कोंबड्यांवरती शेडवरती जर आठवड्यातून किंवा 10 दिवसातून एकदा जर केली तर बाहेरचे जे माशा रोग आणतात किंवा रोगराई येते तर त्या रोगराईचे प्रमाण खूप कमी येईल. त्याच्यामुळे तुम्ही कोर्सलिन THची फवारणी टाईम टू टाईम करत जा. बाहेरची व्यक्ती सारखी सारखी मध्ये येऊन देत नका जाऊया, किंवा तुम्ही गेटच्या आत किंवा गेटच्या बाहेर चुन्यात या ठिकाणी चुना ठेवा, चुन्यात पाय बुडूनच मध्ये येत जा आणि वेळच्या वेळी तुम्ही योग्य ते सॅनिटाईज करूनच मध्ये एंट्री करत जा. मग त्यामुळे तुमचे बहुतांश रोग असेल किंवा जंतू असेल तुमच्या फार्मच्या बाहेरच राहतील. जर अशा प्रकारे तुम्ही योग्य ते लसीकरण औषधांचं नियोजन जर केलं तर तुम्हाला मरतूक असेल किंवा तुमचे कोंबडी मारण्याचं प्रमाण असेल ते खूप कमी प्रमाणात तुम्हाला दिसेल.
तर बघा, आपण खूप मेहनतीने असा हा व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून बघताय हे मला दुसरी कमेंट करून सांगा. तिसरी कमेंट अशी करा की तुम्हाला येणाऱ्या काळात कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे तर ते देखील मला तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागली आहे. प्लीज या आत्ताच्या आत्ता आपल्या या व्हिडिओला तुम्ही एक लाईक नक्की करा आणि येणाऱ्या काळातील असेच महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच्या आता लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.